नमस्कार, Bhagyashree Recipes मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण गुरुवार स्पेशल, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहेत, तर या गुरुवारसाठी आज मी स्पेशली तांदळाची खीर बनवलेली आहे. तर ह्या तांदळाच्या खीरीची परफेक्ट अशी रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता चला आपण तांदळाची खीर बनवायला सुरुवात करूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी बासमती तांदूळ आहे तुकडा तो घेतलेला आहे पाव वाटी. पाणी घालून दोनदा धुवून घेते. यावरती पावडर वगैरे स्टोअर करताना लावलेली असते, त्यासाठी तांदूळ आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता मिक्सरच्या जारमध्ये मी तांदूळ घालून घेते. त्यामध्येच आपण दोन वेलची देखील घालणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून याचं वाटण बनवायचं आहे. पण चालू बंद चालू बंद करून हे वाटण बनवायचे, एकदम आपल्याला मऊ अशी पेस्ट न बनवता थोडंसं जाड जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. ते तुम्हाला दाखवते आता मी. या पद्धतीने आपण तांदूळ वाटून घेतलेले आहेत. अगदी मऊ अशी पेस्ट न करता थोडेसे आपण जाडसर ठेवलेले आहेत. आता हे आपण बाजूला ठेवूया. तुम्ही इथे बघू शकता मी दूध घेतलेलं आहे. हे दूध एक लिटर आहे. एक लिटर दूध आता मी गरम करून घेणार आहे. पण दूध नेहमी जाड बुडाचं भांडं घेऊन त्यामध्ये गरम करून घ्यायचं, जेणेकरून दूध खाली लागलं नाही पाहिजे. आता तुम्ही इथे बघू शकता दूध वरती यायला सुरुवात झालेली आहे. तर ह्या वेळेला आपण चमच्याच्या मदतीने दूध असं एकसारखं हलवून घेत ते दहा मिनिट आपण हे दूध शिजवून घेणार आहोत. पुन्हा मीडियम फ्लेमवरती या पद्धतीने आपण दूध असं छान शिजवून घ्यायचं आहे दहा मिनिटे. ढव एकसारखं ढवळून घेत दहा मिनिटं आता मी हे दूध छान शिजवून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण तांदूळ जे वाटून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. या जारमध्येच आता मी मिक्सरच्या थोडंसं पाणी घालून ओतून घेते हे. आता यामध्ये मी एक वाटी साखर देखील घालून घेतलेली आहे आणि आता तांदूळ छान शिजवून घ्यायचा आहे या खिरीमध्ये. एक दहा ते पंधरा मिनिट आपण व्यवस्थित तांदूळ असा एकसारखं ढवळून घेत शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता तुम्ही बघू शकता दहा मिनिटे झालेले आहेत. तांदूळ देखील यामध्ये घातलेला आहे, मऊ झालेला आहे, छान शिजला आहे. तर यामध्ये आता मी यामध्ये आता आपण दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप तुम्ही नक्की यामध्ये घाला, तुपामुळे खूप छान असा फ्लेवर खीरला येतो. तर तुम्ही इथे बघू शकता मी दोन चमचे तूप यामध्ये घातलेलं आहे. तूप देखील छान असं मिक्स करून घ्यायचं पळीने.
आणि आता आपण यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता. मध्ये मी काजूचे तुकडे करून घातलेले आहेत. त्यानंतर चारोळी देखील थोडीशी घातलेली आहे. तुपावरती थोडेसे भाजून तुम्ही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता किंवा असे डायरेक्ट देखील घातले तरी चालतात. आणि आता खीर आपण दाटसर व्हावी यासाठी यामध्ये मिल्क पावडर घालायचे आहे दोन चमचे. आणि आता पुन्हा हे छान हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मिल्क पावडर घातल्यामुळे खीर देखील दाट होते आणि खीर खीरीला अप्रतिम येते, त्यामुळे नक्की तुम्ही यामध्ये मिल्क पावडर वापरा. तुम्ही आता इथे बघू शकता खीर आपली मस्त अशी दाटसर तयार झालेली आहे. गॅस आता मी बंद करून घेते. तर आता आपली खीर खाण्यासाठी तयार आहे. मस्त अशी तांदळाची खीर आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत कमेंट देखील करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच छान छान असेच व्हिडिओ अपलोड केले की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आपल्या रेसिपीत पाहता येतील. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी तुम्ही पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. भेटूया पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.